विदिशापती पुष्कर आपल्या प्रासादात उदास बसलेला होता. अक्षपट आणि फासे समोर पडलेले होते. वारुणीचा अर्धा चषक समोर होता. कलिगंधर्व दमयंतीची प्राप्ती करून देण्याचे वचन देऊन गेला होता. त्यानंतर मधून मधून तो पुष्करला भेटायला येत असे, पण एक तपानंतरही पुष्करची मनोकामना अपूर्णच होती. अचानक लख्ख प्रकाश पडला आणि गंधर्व कली पुष्करच्या समोर अवतरला. पुष्कर उठला. गंधर्वराज कली, प्रणाम. पांढऱ्या ढगासारखे आपण अवतरता, पर्जन्याचे वचन देता, पण धरती अतृप्तच राहते. आज कसे येणे केले? कुमार, तुझ्या असंतोषाचे कारण मी समजू शकतो, पण तुला जे हवे आहे ते मिळण्याचा समय अगदी समीप आलेला आहे. तू सत्वर दूत पाठवून नैषध नलाला द्यूताचे आव्हान दे. आपण एक सप्ताहासाठी तेथे येत आहोत आणि तेव्हा अक्षक्रीडा करण्याची आपली इच्छा आहे, असा संदेश पुष्करने नलाला पाठवला. नलाने त्याला आनंदाने यायचे आमंत्रण केले. नल आणि पुष्कर एक सप्ताह अक्षक्रीडा करणार आहेत हे कळल्यावर दमयंती काळजीत पडली. इंद्रसेन आणि इंद्रसेना या त्याच्या लेकरांबरोबर नल खेळत असताना ती म्हणाली, स्वामी, अक्षक्रीडेपुढे आपले राज्यकारभारात लक्षच नाही. सीमेवर इतर देशांचे राजे आपले सैन्य घेऊन उभे आहेत. राज्यात दुष्काळाचे संकट येऊ घातले आहे आणि आपण मात्र अक्षक्रीडेत गुंतला आहात. प्रिये, माझे अमात्य आणि सेनापती सर्व संकटांना पुरून उरतील. मग मी कशाला त्रास करून घेऊ? स्वामी, इंद्रसेन आणि इंद्रसेना आपल्याबरोबर खेळायला आतुर आहेत. प्रिये, आज द्यूत संपताच मी तुझ्या प्रासादात येतो. मग आपण आनंदात वेळ घालू. स्वामी, कुमार पुष्कर हे दुष्ट आहेत. तुम्हाला द्यूतात रमवून राज्यापासून दूर करायचा त्यांचा डाव आहे. आपण त्यांची संगत सोडावीत आर्य. प्रिये, पुष्कर आणि मी बालपणापासून एकत्र वाढलो आहोत. तो माझा भाऊ आहे. त्याचे माझ्यावर प्रेम आहे. त्याच्याविषयी तुझ्या मनात कुणीतरी भरवून दिलेले आहे. आणि शिवाय मला द्यूतात हरवणारा अजून जन्माला यायचा आहे. तू काळजी करू नकोस. माझी काळजी घ्यायला मी समर्थ आहे. पुष्करचे आव्हान मिळताच नल उत्साहित झाला. लगेच त्याने अक्षक्रीडागृह सज्ज करायचे आदेश दिले. अक्षविद्याश्रेष्ठींना बोलावणे पाठवून सोन्याने मढवलेले हस्तिदंती फासे बनवून ठेवले. अक्षमंचाच्या दोन्ही बाजूंना प्रेक्षकांना बसायची सोय झाली. ठिकठिकाणी सरबत आणि वारुणीचे घर आणि चषक ठेवले गेले. सुंदर दासी आणि बलिष्ठ दास सेवेला नेमण्यात आले.
दमयंती सौधावर बसली होती तेव्हा तिची दासी लगबगीने जाताना दिसली. दमयंतीने तिला जवळ बोलावले. महाराज्ञींचा विजय असो. लतिके, एवढ्या घाईने कुठे निघालीस? देवी, सम्राटांनी विदिशा नरेशांचे द्यूताचे आव्हान स्वीकारले आहे. त्यांच्या स्वागताची आणि अक्षक्रीडेची तयारी चालू आहे. दमयंतीला धसका बसला. लतिके, महाराजांना मी एका मंत्रणेसाठी बोलावले आहे असे सांग. जशी आज्ञा देवी. नल दमयंतीच्या प्रासादात आला. दमयंती, तुझा संदेश मिळाला. काय काम काढलेस? आर्य, इतकी वर्षे आपला सहवास मी भाग्यवान असल्यामुळे लाभला, पण आपले भाग्य ओसरत जात आहे असे मला वाटायला लागले. असे का म्हणतेस प्रिये? कुठल्या गोष्टीचे न्यून आहे तुला? स्वामी, आपला सहवास मला सांप्रत क्वचितच लाभतो. काय करू प्रिये, राज्याच्या जटिल कारभारामुळे मला वेळच मिळत नाही. राज्यकारभारासाठी नलाला वेळच नसतो आणि तो सर्व दिवस विलासात घालवतो हे माहीत असूनही दमयंती गप्प राहिली. स्वामी, आपण कुमार पुष्करांना द्यूताचे आमंत्रण दिले आहे असे ऐकण्यात आले आहे. होय प्रिये, पुष्करला भेटून पुष्कळ दिवस झाले. निषद राज्यात माझ्याशी द्यूत खेळण्याइतका कुशल आणि धैर्यवान कोणीच नाही. म्हणून पुष्करचे आव्हान मिळाल्याने मी प्रमोदित झालो आहे. स्वामी, पुष्कर माझे दीर आहेत, आपले बंधू आहेत, आपले त्यांच्यावर फार प्रेम आहे. परंतु मला त्यांच्या प्रवृत्तीबद्दल नेहमीच भीती वाटते. ते आपली असूया करतात. आपल्याविरुद्ध काहीतरी षडयंत्र त्यांनी रचलेले आहे असे मला वाटते. आपण त्यांच्याशी द्यूत खेळू नये. प्रिये, खरा क्षत्रिय युद्ध आणि द्यूत यांच्या आव्हानाला कधीच पाठ दाखवत नाही. शिवाय मी मुनी बृहदश्वांकडे द्यूत शिकलो आहे. आजवर पुष्कर मला कधी हरवू शकला नाही. त्यामुळे तुझी भीती अनाठाई आहे. स्वामी, राजज्योतिषांच्या गणिताप्रमाणे हा सप्ताह आपल्याला अत्यंत अशुभ आहे. स्वामी, द्यूत खेळण्याबद्दल आपण पुन्हा विचार करावा. उत्तर न देता नल निघून गेला. दमयंती खिन्न होऊन बसली. पुष्करचे आव्हान स्वीकारण्याचा संदेश घेऊन दूत पुष्करच्या राज्यसभेत पोचला. पुष्करने सुवर्णमुद्रा, हिरे, मोती, पाचू, वैडूर्य, नीलम अशा रत्नांनी रथ भरायची आज्ञा केली. कोषाध्यक्ष उठले, प्रणाम करून म्हणाले, महाराज, धृष्टतेबद्दल क्षमा असावी, पण नैषध नलांना द्यूताचे आव्हान देण्याबद्दल माझ्या मनात संदेह आहे.
का कोषाध्यक्ष? महाराज, क्षमा असावी, पण इतकी वर्षे आपण नैषध नलांशी द्यूत खेळत आहात आणि आजवर आपण कधीच जिंकला नाहीत. महाराज, सिंहासनावर बसल्यापासून आपण कुठल्याही देशावर आक्रमण करून संपत्ती आणली नाहीत. करभाराखाली जनता आधीच त्रासलेली आहे. आज कोशात विशेष धन नाही. महाराज, जर आपल्याला द्यूतात यश मिळाले नाही तर? चिंता करू नका कोषाध्यक्ष, हे धन तर मी परत आणेनच आणि शिवाय निषद देशालाच भिकारी करून सोडीन. कोषाध्यक्ष निघून गेले, पण पुष्कर अस्वस्थ होता. त्याने कलीचे स्मरण केले. लखलखीत प्रकाश पडला आणि कृष्णवर्ण कुरूप कली समोर अवतीर्ण झाला. पुष्कर, का स्मरण केलेस? तुझे आव्हान नैषध नलाने स्वीकारले आहे. आता तुझी मनोकामना पूर्ण व्हायची वेळ जवळ आलेली आहे. लवकरच निषध देशाचे राज्य तुला मिळेल आणि नैषध सम्राज्ञी दमयंती तुझ्या अंतपुरात असेल. पण हे कले, माझ्या कोशागारामध्ये फार कमी द्रव्य आहे. नल नेहमी बहुमूल्य वस्तू पणाला लावतो. त्या किमतीची वस्तूच माझ्याकडे नाही. माझ्याजवळ पणाला लावायला काहीच नाही. तू चिंता करू नकोस, मी तुझ्याबरोबर आहे. कलीने एका वृषभाचे रूप घेतले. बलिष्ठ वृषभ, डौलदार वशिंड, करडा रंग, कपाळावर पांढरी चंद्रकोर, लाल डोळे, बलदंड शरीर. त्या वृषभाला घेऊन पुष्कर नलाच्या राजवाड्यात आला. सगळेजण त्या प्राण्याकडे आश्चर्याने पाहत होते. असा वृषभ आजवर कधीच कुणी पाहिलेला नव्हता. नल त्या वृषभाला पाहून चकित झाला. म्हणाला, बंधू, तू हा वृषभ मला भेट म्हणून आणलास? धन्यवाद. नाही कुमार, हा वृषभ मी द्यूतात पणाला लावण्यासाठी आणलेला आहे. आहे तुझी खेळायची तयारी? का नाही? ये, आत ये, फलाहार कर. तोपर्यंत मी द्यूताची तयारी करतो. अक्षक्रीडागृह तयारच होते. मंत्री आणि श्रेष्ठी दोन द्यूतकर्मींचे युद्ध पाहायला जमले. कलीने द्वापराला बोलावले. मित्रा, तू या फाशांमध्ये जाऊन राहा. मी नलाच्या अंगात आहे. जे दान नल मागेल ते तू पडू देऊ नकोस आणि जे दान पुष्कर मागेल ते तू त्याला दिलेच पाहिजेस. द्वापर या योजनेत सहभागी व्हायला तयार नव्हता, पण इंद्रदेवाने वरुणदेवाला कलीविषयी समजावल्यापासून तो कलीला घाबरायला लागला होता. त्याने अनिच्छेनेच कलीला होकार दिला. नल आणि पुष्कर समोरासमोर बसले. पुष्करने फासे हातात घेतले. फाशांना कुरवाळत तो म्हणाला, हा वृषभ मी पणाला लावला, त्याच्यासमोर तू काय लावतोस?
मी 1000 श्यामकर्ण अश्व, 1000 सुवर्णमुद्रा आणि 1000 स्वरूपसुंदर दासी या वृषभासमोर ठेवतो. नलाने हातात फासे घेतले. गुरुचे स्मरण करून त्याने ते फासे फेकले. 6-5. फासे 6 आणि 5वर पडले, पण लगेच उलटले आणि 3 आणि 5वर स्थिरावले. पुष्कर आनंदाने ओरडला, नला, मी हा डाव जिंकला. माझा वृषभ अजून पणाला लागलेला आहे. बोल, तू आता काय लावतो आहेस ते सांग. या वृषभासाठी मी 10,000 सुवर्णमुद्रा लावतो आहे. नलाने फासे फेकले. ते पुन्हा उलटे पडले. खेळ दिवसभर चालू राहिला. सूर्यास्तानंतर द्यूत खेळू नये असा नियम असल्याने खेळ थांबला. तोपर्यंत पुष्कर एकही खेळी हरला नव्हता. नलाची पुष्कळ संपत्ती गेली होती. दमयंती अस्वस्थ होती. रात्री नल अंतपुरात आला तेव्हा ती काकुळतीने म्हणाली, स्वामी, माझे ऐका. पुष्करच्या मनात कपट आहे. त्याने नक्कीच फाशात काहीतरी जादू पेरलेली आहे. नाहीतर बृहदश्व ऋषींचे शिष्य सम्राट नल एकही खेळी जिंकू शकले नाहीत असे होणारच नाही. प्रिये, तुझी काळजी अनाठाई आहे. पहा, उद्या सूर्यास्ताच्या आत मी हरलेले सारे जिंकून घेईन आणि शिवाय तो सुदृढ बलिष्ठ वृषभही. पण दुसरा दिवसही पहिल्या दिवसासारखाच गेला. तो वृषभ पुष्करच्या मालकीचा राहिला आणि नल मात्र त्याच्या अश्वशाळेतले सर्व अश्व आणि गजशाळेतले सर्व गज हरला. त्या रात्री दमयंती म्हणाली, प्राणनाथा, आता हे द्यूत बंद करा. ज्या अर्थी ऋषी बृहदश्वांच्या शिष्याला पुष्कर हरवतो आहे त्या अर्थी कुठेतरी काहीतरी रहस्य दडलेले आहे. स्वामी, कुमार पुष्कर नक्कीच फाशांची जादू करीत आहे. प्रिये, हाच विचार माझ्याही मनात आला. म्हणून मी माझे फासे काढले आणि वेळोवेळी ते बदलले पण. शिवाय माझा दृष्टीभ्रम होऊ नये म्हणून मी इतर द्यूतपटूंना पण बाजूला ठेवले होते. फाशांमध्ये मिथ्या काहीच नाही. तिसऱ्या दिवशी दमयंती रेणुका देवीचे मंदिरात गेली. माते, माझ्या पतीचे रक्षण कर. निश्चितच त्या कपटी पुष्करने काही जादू केली आहे. तिचे निराकरण कर माते. पण पुष्कर जिंकतच राहिला. तिसऱ्या दिवशी नलाने सगळा खजिना द्यूतात हरवून टाकला. स्वामी, आता हा खेळ पुरे. हा खेळ असाच सुरू राहिला तर काय होईल या कल्पनेने मला धडकीच भरते आहे. दमयंती, तू एक क्षत्राणी आहेस. क्षत्रियाला युद्धात आणि द्यूतात कुणी ललकारले तर त्याला त्या दोहोंना सामोरे जायलाच लागते. मी जर आज द्यूत बंद केले तर माझी नाचक्की होईल. उद्या पहा, मी हरलेले सगळे धन जिंकून घेतो की नाही ते. पण नलाला एकही दान मनासारखे पडले नाही. त्या दिवशी पुष्करने नलाकडून त्याचे अर्धे सैन्य जिंकून घेतले. स्वामी, हा अघोरी खेळ आता पुरे करा. असाच जर तुमचा खेळ चालू राहिला तर तुमचं सर्वस्व गमावून बसाल.
पण कलीने नलाची मती भ्रष्ट केलेली होती. तो हार मानायला तयार होईना. द्यूतगृहात द्यूत सुरू होते तेव्हा अंतःगृहात दमयंती चिंता करीत बसली होती. तिची दासी वल्लरी आत आली. देवी, अमात्य, कोषाध्यक्ष, सेनापती सगळे आपल्या दर्शनाला आले आहेत. अमात्य म्हणाले, देवी, आज 5 दिवस झाले महाराज राज्यसभेत आलेलेच नाहीत. कोसल देशाचा दूत त्यांच्या भेटीला तिष्ठत आहे. सेनापती म्हणाले, देवी, महाराजांनी अर्धे सैन्य द्यूतात घालवले. मद्रदेशाचे सैन्य दक्षिणेला सज्ज होऊन बसलेले आहे. मायदेशाचा सेनापती पूर्वेला सैन्याची जमवाजमव करीत आहे. पश्चिमेकडून हूण, शक आणि यवन युद्धाची तयारी करीत आहेत. ही वेळ क्रीडा करायची नाही. देवी, आपण महाराजांना तसे सांगावे. कोषाध्यक्ष म्हणाले, देवी, सर्व कोष रिकामा झालेला आहे. रोजच्या खर्चासाठी पण पैसे नाहीत. फार बिकट परिस्थिती ओढवणार आहे असे मला दिसत आहे. दमयंतीचे अश्रू डोळ्यात मावेनात. ती म्हणाली, अमात्य, सेनापती, कोषाध्यक्ष, मी महाराजांना रोज विनवते आहे. द्यूत हा खेळच वाईट आणि त्यात कुमार पुष्कर काहीतरी चलाखी करून जिंकत आहेत. आज इतकी वर्षे महाराज नल एकही डाव हरलेले नव्हते आणि आज त्यांना एकदाही मनासारखे दान पडत नाही. मला तर फार भीती वाटते आहे. मानाखाली घालून सर्वजण निघून गेले. इंद्रसेन आणि इंद्रसेना प्रासादात आले तेव्हा दमयंती रडतच होती. इंद्रसेना म्हणाली, माते, आपण कसला शोक करत आहात? मी पिताश्रींना जाऊन सांगते. इंद्रसेन म्हणाला, माते, आपल्याला कोण दुःखी करत आहे ते सांगावे. मी या तलवारीने त्याचा निश्चितच वध करीन. त्या चिमुरड्यांचे बोल ऐकून दमयंतीला आणखीच उमाळे यायला लागले. आपल्या सानुकल्यांना पोटाशी धरून ती स्फुंदत राहिली. त्या दिवशी नल आपले उरलेले सैन्य हरला, पण तो द्यूत थांबवायला तयार होईना. मग दमयंतीने वार्ष्णेयाला बोलावले. वार्ष्णेया, तू फक्त महाराजांचाच सारथी नाहीस तर आमच्या कुटुंबाचा हितचिंतक पण आहेस. महाराज नल आज त्या दुष्ट पुष्करच्या मोहजालात पूर्णपणाने फसलेले आहेत. कुणाचाच उपदेश ऐकायला ते तयार नाहीत. उद्या काय होईल या चिंतेने मला ग्रासले आहे. वार्ष्णेया, तू माझ्या बाळांना घेऊन माझ्या माहेरी जा. त्यांना त्यांच्या आजी आजोबांच्या स्वाधीन कर आणि मग तुला जो योग्य वाटेल तो मार्गच तू स्वीकार. तुला पाथेय म्हणून हे घे. सुवर्णमुद्रांनी भरलेली एक मोठी थैली दमयंतीने वार्ष्णेयाला दिली. बरोबर आपल्या हातातली राज्ञी मुद्रिका पण तिने त्याला दिली. सकाळी इंद्रसेन आणि इंद्रसेना गाढ झोपेत असतानाच वल्लरी आणि चंद्रसेना या तिच्या लाडक्या दासी बाळांना उबदार पांघरुणात गुंडाळून रथात बसल्या.
वल्लरी, चंद्रसेना, माझ्या आई वडिलांना इथला सर्व वृत्तांत द्या आणि तुम्ही दोघी तिथे राहून माझ्या बाळांना सांभाळा. दासींचे डोळे भरून आले. आपल्या हातातली संपत्ती सांभाळत त्या रथात बसल्या. वार्ष्णेयाने चाबूक फडकावला आणि पाहता पाहता रथ डोळ्याआड झाला. वार्ष्णेय निष्णात रथी होता. कुमार नल आणि वार्ष्णेय एकाच गुरुकडे अश्वविद्या शिकले होते. 3 रात्री आणि 3 दिवस सतत प्रवास करून वार्ष्णेय विदर्भ देशात पोहोचला. सायंकाळचा समय होता. सम्राट भीमसेन आणि सम्राज्ञी चारुमती वारुणीचा आस्वाद घेत होते. महाराजांचा विजय असो. महाराजांचे पौत्र आणि पौत्री आले आहेत. पेंगुळलेल्या, त्रासलेल्या, दमलेल्या बाळांना घेऊन वल्लरी आणि चंद्रसेना महालात आल्या. महाराणीने बाळांना जवळ घेतले. महाराजांनी वार्ष्णेयाला आत बोलावले. वार्ष्णेयाने सर्व वृत्तांत भीमसेनांना सांगितला. भीमसेन खिन्न झाले. देवी, कुमारांना काय झाले असावे? एवढे द्यूतपटू जामात कसे हरत आहेत? आर्य, हे सर्व कुमार पुष्कर यांची चाल आहे. अगदी लहानपणापासून ते कुमार नलांचा दुस्वास करतात आणि दमयंतीचा विवाह नलाशी झाल्यावर तर पुष्कर संतापाने पेटून उठलेले आहेत. काय होणार आहे ते आता माता दुर्गाच जाणे. वार्ष्णेया, तू आता विश्राम कर आणि उद्यापासून तू माझा प्रमुख सारथी म्हणून इथे काम कर. मी तुला मासिक 10 सहस्र सुवर्णमुद्रा देईन. क्षमा असावी महाराज, मी कुमार नलांचा सारथीच नव्हे तर हितचिंतक पण आहे. मला त्यांची लक्षणे ठीक दिसत नाहीत. खरे तर मी त्यांच्या बाजूला असायला हवे, पण त्यांच्यावर आता काय संकटे ओढवणार आहेत ते मलाच माहीत नाही. देवी दमयंतींनी मला राज्य सोडून जाण्याची आज्ञा दिलेली आहे. मी जर इथे राहिलो तर मला रोज तिथल्या आठवणी येत राहतील. त्यापेक्षा मी इथून दूर कुठेतरी निघून जातो. सम्राट आणि सम्राज्ञींना प्रणाम करून वार्ष्णेय निघून गेला. मजल दर मजल करीत तो अयोध्या नगरीत ऋतुपर्ण राजाच्या राज्यसभेत पोहोचला. नैषध नलाचा सारथी म्हणून तो नावाजलेला होता. राजा ऋतुपर्णाने त्याचा 10 सहस्र निष्क देऊन पदरी ठेवले.